लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो. लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा लाभ आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी वितरित केले जाणार आहे याची कन्फर्म माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सर्व लाडक्या बहिणींनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा लाभ आहे सर्वप्रथम कोणाला भेटणार आहे आणि कोणाला नाही ते आपण सांगणार आहे. तर ऑक्टोबर महिन्याचा लाभ आहे ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली अशा लाडक्या बहिणींना भेटणार आहे. आणि हो, ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही अशासुद्धा लाडक्या बहिणींना हा लाभ भेटणार आहे. परंतु के वाय सी ही तुम्हाला करावी लागणार आहे, हे कन्फर्म करावी लागणार. ज्या लाडक्या बहिणी के वाय सी करणार नाहीत त्यांना इथून पुढे म्हणजे नोव्हेंबरनंतर एकही हप्ता भेटणार नाही. त्यामुळे नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी के वाय सी करून घ्यायची. नोव्हेंबर महिना संपेपर्यंत के वाय सी केली तर तुम्हाला शंभर टक्के पैसे चालू राहतील. तुम्ही तुमच्या पात्र असाल तर शंभर टक्के पैसे चालू राहतील. तर राहिला प्रश्न, ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी के वाय सी कशी करायची? तर अशा लाडक्या बहिणी अद्यापही कोणतेही सरकारने ऑप्शन दिलेले नाही के वाय सी करण्याचे. तसं काय अपडेट असेल तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर आता प्रश्न पडला आहे लाडक्या बहिणींना की ऑक्टोबर महिन्याचा लाभ कधी तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे? तर ऑक्टोबर महिन्याचा हा लाभ आहे तुमचा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहे. अद्यापही शासनाने कोणताही जी आर काढलेला नाही, शासन निर्णय कोणता प्रदर्शित केलेला नाही. परंतु तशी काही अपडेट भेटली की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.